दाभोसा, हिरळपाडा, काळमांडवी या ठिकाणी मनाई आदेश लागू. उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी जव्हार करिश्मा नायर यांनी काढले आदेश. आदेशाचं पालन न केल्यास कठोर कारवाई होणार. मनाई आदेशाचा भंग केल्यास संबंधितांवर विविध कलमान्वये कारवाई होणार. जव्हार मोखाडा तालुक्यातून मान्सून कालावधीत मोठ्या प्रमाणात पर्यटक धबधबे, तलाव, धरणे पाहण्यासाठी येत असतात. जव्हार तालुक्यातील दाभोसा, हिरळपाडा, काळमांडवी धबधबा पाहण्यासाठी मुंबई, ठाणे, पालघर, वसई, नाशिक, गुजरात राज्यातील पर्यटक येत असतात. सदर धबधबे हे प्राचीन काळातील खोलीचे व कडाकपारीचे असून त्या ठिकाणी उत्साही पर्यटक पाण्याचा आनंद घेण्यासाठी, फोटो काढण्यासाठी पाण्यात उतरतात. परंतु सदर ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तेथे कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध नसल्यानं धबधब्याच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात बुडून मृत्यू होणं होत असल्याने सदर ठिकाणी पुन्हा जीवितहानी होण्याच्या घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पर्यटन स्थळांच्या पाचशे मीटर परिसरात चार सात दोन हजार चोवीस रोजी एक वाजेपासून ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत खालील बाबीकरिता मनाई करण्यात आली आहे. पावसामुळे वेगाने वाहणाऱ्या पाण्यात उतरणे, खोल पाण्यात उतरणे, त्यामध्ये पोहणे, धबधब्यावर बंधाऱ्यावर वारंवार जाणे अथवा पाण्याचा प्रवाह खाली बसणे, पावसामुळे निर्माण झालेले नैसर्गिक धबधब्यांच्या परिसरामध्ये मद्यपान करण्यास किंवा मद्यधुंद अवस्थेमध्ये प्रवेश करणे, मद्य बाळगणे, मद्य वाहतूक करणे, अनधिकृत मद्य विक्री करणे, उघड्यावर मद्य सेवन करणे. या मनाई आदेशाचा भंग केल्यास संबंधितांवर आपत्ती व्यवस्थापक अधिनियम दोन हजार पाच मधील कलम चौतीस सी व एकावन्न बी नुसार कारवाई करण्यात येईल. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.